ॐ राम कृष्ण हरि।
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास अध्याय नववा, ऑडिओ क्रमांक चार, अभंग चरण एकशे अठ्याहत्तर पासून. चौथा प्रश्न विचारला होता एकशे त्रेचाळीस ते एकशे साठ अभंग चरणांवर की मायेमुळे भूतमात्रांचा आभास होतो हे सांगत असताना दिलेली उदाहरणे समजावून घेऊन ती तुमच्या शब्दात सांगा. आणि त्यानंतर एकदम प्रश्न आलेला आहे पाचवा, तो दोनशे सत्तावन्न ते दोनशे चौऱ्याहत्तर या अभंग चरणांवर. आता या मधल्या भागामध्ये ज्ञानदेवाने श्लोकांची संगती कशी लावली आहे ते पाहणं उद्बोधक होईल. भगवंतांनी चार ते सहा या श्लोकांमध्ये आपले स्वरूप कसे आहे ते स्पष्ट केलं आहे आणि सात ते दहा या श्लोकांमध्ये सृष्टीत्पत्ती कशी होते ते सांगितलं आहे. भगवंत आपलं स्वरूप सांगताना म्हणतात की मी अव्यक्त रूपाने सर्व जग व्यापून टाकलेलं आहे. माझ्यामध्ये सर्व भूते आहेत पण मी मात्र भूतात नाही आणि माझ्या ठिकाणीही भूते नाहीत असं माझे योगेश्वर्य पहा. तसेच भूतांचे धारण करणारा तथापि अलिप्त असल्याने भूतांच्या ठिकाणी स्थित नसलेला आणि ज्याच्या ठिकाणी भूतांची कल्पना करता येईल अशा प्रकारचे माझे स्वरूप आहे. सर्वत्र संचार करणारा महान वायू आकाशाच्या ठिकाणी स्थित आहे, त्याप्रमाणे सर्व भूते माझ्या ठिकाणी स्थित आहेत असं जाण. मुळात जीवाला होतो तो भूताभास आहे. वास्तविक नसताना सृष्टी जीवाला दिसत असते. ही सृष्टी परमात्म्याच्या आधारावर दिसत असल्यामुळे परमात्माच भूताभासाला कारणीभूत ठरतो. म्हणून भगवंत सांगत आहेत की मी अव्यक्त रूपाने हे सर्व जग व्यापलेलं आहे. परमात्म्याच्या आधारावरच भूते भासतात म्हणून परमात्मा त्या भूतमात्रात आहे, परंतु भूताभास मिथ्याच असल्यामुळं भूत मात्र परमात्म्यात नाहीत. उदाहरणार्थ दोरी सापाला आधारभूत आहे म्हणून दोरी सापामध्ये आहे असं म्हणता येतं, पण साप मिथ्या असल्यामुळं साप मात्र दोरीत नाही. तसंच भूत मात्र नसूनही दिसतात असे हे परमात्म्याचं योगैश्वर्य आहे. भगवंतांनी वायूचा दृष्टांत दिला आहे. परब्रह्म व जगत यांचं नातं कसं आहे ते सांगताना भगवंत म्हणतात की सर्वगामी वायू जसा आकाशात नित्य स्थित असतो तशी सर्व भूते परब्रह्मामध्ये स्थित आहेत. भूते ही वायूप्रमाणे आहेत आणि परमात्मा आकाशाप्रमाणे आहे. सतत गतिमानता, स्पर्शेंद्रियालाच अस्तित्व कळणं आणि रूप नसणं ही वायुतत्वाची लक्षणं आहेत. वायुतत्व सतत गतिमान असतं, सर्वगामी असलं तरी त्याची गती आकाशातच सामावलेली आहे. त्याप्रमाणे सर्व भूतमात्रांची गती परब्रह्मातच सामावलेली आहे. परब्रह्माच्या बाहेर भूते असू शकत नाहीत, ती परमात्म्यावरच भासतात.
आकाशात असलेला वायू वाहू लागला की तो आकाशापासून वेगळा पडतो व वाहत नाही त्यावेळी तो आकाशाशी एकरूप असतो. त्याप्रमाणे कल्पना जोपर्यंत परब्रह्म स्वरूपाशी एकरूप असते त्यावेळी भूतसृष्टी नसते, पण कल्पना स्फुरली की ती परमात्म्यापासून वेगळी पडते व कल्पनेतच सृष्टी उत्पन्न झाल्यासारखे वाटते. वास्तविक तिला अस्तित्व नाही हे भगवंतांनी आकाशाचा दृष्टांत देऊन स्पष्ट केलं. वायू जसा आकाशाचे स्पंदन त्याप्रमाणेच विश्व म्हणजे परमात्म तत्वाचे स्पंदन आहे. पंखा हलवला तर वायू कळतो, तशी कल्पना ही पंख्याप्रमाणे आहे. कल्पनेमुळे भूते दिसतात, ती कल्पना थांबली की भूताभास होणार नाही. कल्पनेबरोबर उदय पावणे आणि कल्पनेबरोबर नाहीसे होणे हा भूताभासाचा धर्म आहे. म्हणून स्वामीजी सांगतात, कल्पनेच्या योगे भूतांचे अस्तित्व नातरी अभाव म्हणून कल्पनेच्या संगे होतो भूताभास जायतो लयास निसंकल्पी. अभंगचरण आहेत एकशे ब्याऐंशी आणि एकशे त्र्याऐंशी. कल्पनाच मुळापासून नाहीशी झाली पाहिजे, म्हणजे भूतांचे होणे जाणे हा व्यवहारही थांबतो. आपले स्वरूप कसं आहे ते सांगितल्यावर पुढे भगवंत सृष्टीउत्पत्ती मायेमुळेच कशी होते ते सांगणार आहे. या दोन श्लोकांची संगती लावण्यासाठी ज्ञानदेवांनी श्रीकृष्णार्जुन संवाद योजलेला आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात की तू बोधरूपी समुद्रातील एक लाट हो. त्याचा परिणाम काय होईल तर स्थावर जंगम सर्व पदार्थात आपलंच रूप पाहता येईल. या ज्ञानाची जागृती आली तर द्वैत स्वप्न मिथ्या ठरेल आणि पुन्हा कल्पनेची झोप आली तर अभेदाचे ज्ञान हरपून पुन्हा भवस्वप्नात गुंतावे लागेल आणि ती निद्रा मोडून अखंड जागृती यावी यासाठी हा भूताभास मायेमुळे होतो हे कळलं पाहिजे. त्या भूताभासाचे वर्मच भगवंत पुढे सांगणार आहेत अशी अपूर्व श्लोकसंगती ज्ञानदेवांनी लावलेली आहे. पुढे सात ते दहा या श्लोकात सृष्टीउत्पत्ती कशी होते ते भगवंतांनी सांगितलं आहे. हे कौंतेया, कल्पक्षयकाली माझ्या मायेप्रत सर्व भूते जातात, त्यांना पुन्हा दुसऱ्या कल्पाच्या आरंभी मी निर्माण करतो. कल्पारंभी उत्पन्न होणे आणि कल्पांती परमात्म्यात लीन होणे या दोन गोष्टी भगवंतांनी येथे सांगितल्या आहेत. कल्पांत म्हणजे ब्रह्मदेवाच्या रात्रीत सर्व कार्यसृष्टी अव्यक्त होते व ब्रह्मदेवाचा दिवस उजाडला, कल्पारंभ सुरू झाला की सर्व सृष्टी पुन्हा व्यक्त होते. महाकल्पांत म्हणजे ब्रह्मदेवासह सर्व सृष्टी अव्यक्तात लीन होणे. कल्पांती ही सर्व भूते प्रकृतीत लीन होतात, ती पुन्हा कल्पारंभी कशी निर्माण होतात हे सांगण्यासाठी ज्ञानदेवांनी पाच दृष्टांत दिलेले आहेत. कडक उन्हामध्ये तृण भूमीमध्ये बीजरूपाने विलीन होणे, शरद ऋतू आला की मेघजाळ नभामध्ये आटून जाणे, पाण्यामध्ये लाट विरून जाणे, आकाशात वारा विरून जाणे वगैरे दृष्टांतांनी त्यांनी ही गोष्ट स्पष्ट केली आहे. या सर्व दृष्टांतातून ज्ञानदेवाने स्पष्ट केलं आहे की कार्य ज्यातून निर्माण झालेले असते त्यातच विलीन होते. नंतर कल्पारंभी सृष्टी पुन्हा निर्माण होते. त्यावर विवेचन करताना ज्ञानदेव म्हणतात की मग कल्पारंभी मीच सृजी सृष्टी ऐसे जे बोलती जगा माझी. लोकात असं बोललं जातं, म्हणजे अशी किंवदंती आहे की कल्पारंभी मी सृष्टी निर्माण करतो आणि कल्पांती ती विलीन करून टाकतो. पण अशी आहे ती किंवदंती आहे. प्रत्यक्षात परमात्मा काहीच उत्पन्न करत नाही. भूताभास हा कल्पनेतील आहे. सातव्या श्लोकात भगवंतांनी कल्पाच्या अंती सृष्टीचा पुन्हा प्रकृतीत विलय कसा होतो ते सांगितलं आणि आठव्या श्लोकात ते सृष्टीची उत्पत्ती सांगत आहेत. भगवंत सांगतात की मी आपल्या प्रकृतीचा अंगीकार करून प्रकृतीच्या अधीन असलेले अस्वतंत्र असे हे सर्व भूत मात्र पुन्हा पुन्हा निर्माण करतो. श्लोकात प्रकृतीम स्वामवष्टभ्य असे शब्द आलेले आहेत. परमात्मा आपल्या प्रकृतीपासून सगळ्या सृष्टीचा पसारा मांडतो. हा सर्व भूत समुदाय हा प्रकृतीच्या अधीन असतो. प्रकृतीच्या अधीन राहूनच हा भूत समुदाय सृष्टीच्या आरंभी व्यक्त दशेला येतो. कल्पारंभी व्यक्तरूपाने प्रकट होणे आणि कल्पांती पुन्हा प्रकृतीत लीन होणे असा हा क्रम सतत चालू असतो. श्लोकात भगवंत प्रकृतीम स्वाम अवष्टभ्य असे म्हणत आहेत, म्हणजे प्रकृतीला आधारभूत होऊन. भगवंत प्रकृतीला फक्त आधारभूत झालेले आहेत. एरवी भूतमात्रांची रचना ही प्रकृतीकडूनच होते. परमात्मा या सर्व कार्याचा कर्ता नाही हे यातून स्पष्ट होते. वस्त्राला कारण तंतूच असतात. तंतू उभे आडवे गुंफले की त्या ठिकाणी वीण दिसते व त्या लहान लहान चौकड्यांचे वस्त्र तयार होते. त्याप्रमाणे पंचभूतांनी युक्त प्रकृतीच दृश्य जगाच्या रूपाने प्रकट होते. जीवाची कल्पनारूप प्रकृती ही परमात्म्याच्या सत्तेच्या आधारावरच जगत रूपाने व्यक्त होते असा ज्ञानदेवाने येथे विवर्तवाद मांडलेला आहे. विरजनाच्या संगतीमुळे दूधच दह्यात परिणत होते. दुधाचा पातळपणा जातो व ते घट्ट होते. तसेच परमात्म्याच्या संगतीमुळे प्रकृतीच भूतमात्रात परिणत होते, आकाराला येते. बीज पाण्याच्या सान्निध्यामुळे लहान मोठ्या फांद्यात परिणत होते. ते पाणी जसे फांद्यांना कारणीभूत असावे तसा परमात्मा भूतसृष्टीला कारणीभूत आहे. यातून परमात्मा भूतसृष्टीला केवळ कारणीभूत आहे, आधारभूत आहे हे स्पष्ट केलं आहे. परमात्मा जसा आधारभूत आहे तसाच तो अकर्ता सुद्धा आहे हेही त्यांनी दृष्टांत देऊन स्पष्ट केलेलं आहे. राजानं नगर रचलं पण प्रत्यक्ष राजाचे हात चिणत नाहीत, किंवा प्रजा राजाच्या राज्यात राहून आपापले व्यवहार करते पण राजा केवळ आधारभूत असतो. त्याप्रमाणे परमात्मा केवळ आधारभूत आहे, अकर्ता आहे.
परमात्मा प्रकृतीचा अंगीकार कसा करतो ते सांगताना ज्ञानदेव सांगतात की स्वप्नामध्ये जो असतो तोच जागृतीत प्रवेश करतो. स्वप्ना माझी असे तोची प्रवेशत, जागृतावस्थेत मग जैसा पाहे धनंजया तैसाची साचार करी मी स्वीकार प्रकृतीचा. तरी स्वप्नातून येता जागृतीस पडे का आयास पाया लागे. असं स्वामीजींनी दोनशे एकोणीस ते दोनशे एकवीस या अभंग चरणात रूपांतर केलेलं आहे. स्वप्नामधून जागृतीत येताना त्याला प्रवासही घडत नाही अथवा त्याचे पायही दुखत नाही. तो जेवढ्या सहजपणे जागृत अवस्थेत येतो तितक्या सहजपणे परमात्मा प्रकृतीचा अंगीकार करतो. ही भूतसृष्टी निर्माण करण्याकरता त्याला काहीही करावं लागत नाही, तो राजाप्रमाणे अकर्ताच आहे. त्या व्यतिरिक्त आकाशात पूर्ण चंद्र उगवला की समुद्राला भरती येणं, म्हणजे समुद्राला समुद्राला भरती येण्यास चंद्र चंद्राचं केवळ कारणीभूत असणं, लोहचुंबकाचं सान्निध्य प्राप्त झालं की लोखंडांच्या कणामध्ये हालचाल सुरू होते वगैरेही आणखी काही दृष्टांत त्याने परमात्म्याचं अकर्तृत्व स्पष्ट करण्याकरता दिलेले आहे. पुढे भूतसृष्टी प्रकृतीच्या अधीन कशी आहे तेही त्यांनी दृष्टांताने स्पष्ट केलं आहे. बीजापासून अंकुर उत्पन्न होणे, मग झाडे, पाने, फुले यांनी बहरून जाणे आणि या सर्वांसाठी भूमी केवळ आधारभूत असणे. विस्तार होत असतो तो बीजाचाच होत असतो किंवा बाल्य, तारुण्य, वार्धक्य या देहाच्या अवस्थांना देहाचा प्राणांशी संयोग कारणीभूत असतो किंवा आकाशात मेघ येण्याला वर्षा ऋतू कारणीभूत असतो, स्वप्न दिसण्याला झोप कारणीभूत असते, तसं भूत समुदायाला प्रकृती कारणीभूत आहेत. भूते उत्पन्न करावीत अथवा उत्पन्न केलेल्या भूतमात्रांचे रक्षण करावे हे जे कर्म आहे ते प्रकृतीचं आहे. परमात्म्याचा त्या कर्माशी काहीही संबंध नाही. परमात्मा अलिप्त कसा आहे ते ज्ञानदेवाने आणि एक चंद्राचा दृष्टांत देऊन स्पष्ट केलेलं आहे. म्हणून भूतांची करावी उत्पत्ती किंवा तयाप्रती सांभाळावे इत्यादी सर्व कृतींचे कर्तृत्व नये सर्व थैव मजकडे. चांदण्याच्या वेली पसरल्या जळी वाढ नाही केली चंद्राने ती, तैसी सर्व कर्मे जाण धनंजया मज पासोनिया दूर ठेली. अशा प्रकारे ज्ञानदेवाने परमात्म्याचं अकर्तृत्व स्पष्ट केलं आहे. चंद्राचं चांदणं पाण्यात प्रतिबिंबित झालेलं दिसतं. आता तो चांदण्यांचा पाण्यातला विस्तार चंद्रानं केलेला असतो का? तर नाही. पाण्याच्या योगे तो विस्तार आपल्याला पाण्यात भासतो, वास्तविक तो तिथं नसतोच. चंद्र जसा त्या प्रतिबिंबातील विस्तारापासून अलिप्त आहे त्याप्रमाणे परमात्मा अलिप्त आहे. अर्थातच त्याला हे कर्म बंधनकारक होत नाही असं सांगून ज्ञानदेवानी आपल्या टीकेचा रोख भगवंतांनी सांगितलेल्या पुढच्या नवव्या श्लोकाकडे वळवलेला आहे. नवव्या श्लोकात भगवंत सांगतात की हे कर्म आपल्याला बंधनकारक होत नाही.
ते स्पष्ट करण्यासाठी ज्ञानदेवाने ही चंद्राच्या दृष्टांतातून पार्श्वभूमी तयार केलेली आहे. जगताची उत्पत्ती, स्थिती आणि लय हे परमात्म्याचं कार्य आहे असं समजलं जातं. मग ते कर्म परमात्म्याला बंधनकारक होतं का असा प्रश्न निर्माण होईल. तर त्याचं उत्तर भगवंतांनी नवव्या श्लोकात दिलेले आहे. कर्मे परमात्म्याला बंधनकारक होत नाहीत. उदासीनवत आसीनम व असक्तम अशी दोन विशेषणं त्यांनी त्याकरता योजलेली आहेत. परमात्मा ते कार्य करतो ते कसे उदासीनाप्रमाणे करतो व त्या कर्मात आसक्त न होता करतो ते सांगितलेले आहे. मुळात ते कर्म प्रकृतीच असतं, परंतु ते जरी परमात्म्याचे असते असे मानले तरी त्या कर्मामध्ये परमात्म्याचा कोणताही हेतू गुंतून राहिलेला नसतो. या सर्व घडामोडींविषयी त्याची वृत्ती उदास असते, त्यात त्याची कोणतीही आसक्ती नसते आणि त्यामुळं त्याला ते कर्म बंधनकारक होत नाही. आणि नेहमीप्रमाणे ज्ञानदेवाने ही गोष्ट दृष्टांताने स्पष्ट केलेली आहे. मिठाच्या बांधाने समुद्राचं पाणी अडवता येत नाही, धुराच्या कणांच्या पिंजऱ्यात सोसाट्याचा वारा अडकत नाही, सूर्यबिंबामध्ये अंधार शिरू शकत नाही किंवा पावसाच्या धारा पर्वताच्या आत प्रवेश करू शकत नाहीत. त्याप्रमाणे परमात्म्यावर प्रकृतीचे कर्मजात काहीही परिणाम करू शकत नाही. विश्वाचा एकमात्र कर्ता करविता परमात्मा आहे असं जरी म्हटलं जात असलं तरी तो कर्तृत्व शून्य असल्यामुळं वास्तविक तो ती कर्मे करीतही नाही अथवा करवीतही नाही. तो तटस्थ असतो. कसा तर घरातल्या दिव्यासारखा. घरात ठेवलेला दिवा सर्वांना प्रकाश देतो, त्याच्या प्रकाशात प्रत्येक जण आपापली कर्मे करीत असतो, पण तो दिवा कोणाला हे काम कर अथवा हे काम करू नको असं सांगत नाही. तसेच त्याच्या प्रकाशात कोण काय काम करत आहे हेही तो पाहत नाही. तो दिवा असा तटस्थ असूनही घरातील सर्व व्यापाराला मात्र कारणीभूत असतो. त्याप्रमाणे परमात्मा सर्व भूतामध्ये असून सुद्धा तटस्थ असतो, उदासीन असतो, त्यामुळे त्याला कर्माचा बंध लागत नाही. पुढे भगवंताने दहाव्या श्लोकामध्ये प्रकृतीच परमात्म्याच्या अधिष्ठानावर जगत कसं निर्माण करते ते सांगितलं आहे आणि प्रश्न सुद्धा त्यावरच विचारलेला आहे. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये बघूया.